नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची फेवरेट झटपट आणि चविष्ट मॅगी. फक्त दोन मिनिटात तयार होणारी ही मॅगी. दोन पुडे मॅगीचे घेतलेले आहे. आता एका पातेल्यामध्ये एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये कांदा आणि टोमॅटो घातलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मॅगी मसाला आणि मीठ टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनटं परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घालून एकदा चांगले मिसळून घ्या. तुम्ही यामध्ये लाल तिखटही टाकू शकता. चांगली उकळी येऊ द्या आणि मग त्यामध्ये मॅगी टाका. मॅगी नीट शिजेपर्यंत हलवत राहा. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आवडली का. चांगलं एकत्र करून झाल्यानंतर दोन चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्यामुळे टेस्ट छान येते. तुम्हाला तूप घालायचं नसेल तर घातलं नाही तरी चालेल. फक्त दोन मिनिटात आपली झटपट मॅगी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच झटपट रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच छान रेसिपीसोबत.